स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. साळोखतर्फे वरेडी या ग्रामपंचायत हद्दीतील राहणाऱ्या ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न सध्या समोर आलाय. गावातील गटारे, नाले सांडपाण्याने भरून वाहत असल्यानं येथे रोगराई पसरण्यास सुरुवात झाली असून डेंग्यू, मलेरिया यांसारख्या भयंकर आजाराला ग्रामपंचायत निमंत्रण करू पाहत असल्याचं दृश्य समोर आलंय. ही परिस्थिती आत्ताची नसून गेले 3 वर्ष येथील ग्रामस्थांना ही समस्या भेडसावत आहे. दरम्यान याबाबत तक्रार देऊन सुद्धा उपाययोजना होऊ शकत नसल्यानं येथील ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. कर्जत तालुक्यात बहुतेक ग्रामपंचायत परिसरात सांडपाण्याचा निचरा हा योग्य प्रकारे केला जात नाही. परिणामी या सांडपाण्यामुळे परिसरात दुर्गंधी पसरून नागरिकांच्या आरोग्याच्या समस्या उभ्या राहिल्याचं चित्र आहे. त्यातीलच एक ग्रामपंचायत सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. तालुक्यातील कायम चर्चेत राहणारी साळोख तर्फे वरेडी ही ग्रामपंचायत सध्या वादाच्या केंद्रस्थानी सापडली आहे. साळोख येथील आगरी आळी म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या विभागात राहणाऱ्या ग्रामस्थांनी 3 वर्षापूर्वी ग्रामपंचायत प्रशासनाला एक तक्रारी अर्ज दाखल केला होता. या तक्रारी अर्जात येथील ग्रामस्थांनी नैसर्गिक वाहणाऱ्या नाल्यात तसंच सांडपाणी वाहून जाणारे नाले बंद झाल्याचं म्हटलं होतं. परिणामी ठिकठिकाणी खोलगट भागात सांडपाणी साठून राहिल्यानं परिसरात राहणाऱ्या नागरिकांना या सांडपाण्यातून निघणाऱ्या दुर्गंधीतून त्रास सहन करावा लागत असून अनेक आजार जडण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. काही स्थानिक नागरिकांनी या नाल्यात मातीचा भराव टाकल्याचं देखील म्हटलं होतं. सांडपाणी वाहून जाऊन नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ग्रामपंचायतीनं सोडावा म्हणून या तक्रारीत म्हटलं होतं. परंतु या गोष्टीला आता 3 वर्ष उलटली आहेत. परिस्थिती जैसे थे आहे. संपूर्ण गावातील सांडपाणी एका ठिकाणी येऊन साठत असल्याचं दिसतंय. त्यामुळे येथील काही ग्रामस्थांची नेहमीची समस्या बनली आहे. राज्यात सध्या साथीचे रोग, बर्ड फ्लू, डेंग्यू, मलेरिया यांसारख्या भयंकर आजारानं नागरिकांना ग्रासलं असून या रोगांवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्थानिक स्तरावर आरोग्य विभाग, प्रशासन खबरदारी घेत असताना साळोख ग्रामपंचायत प्रशासनाला याबाबत कुठले सोयरसुतक दिसत नाही. येथील लोकप्रतिनिधी देखील झोपेचं सोंग घेऊन बसल्याचं बोललं जातंय.
त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न उभा राहिल्यानं तसंच मान्सून काळात ही परिस्थिती तशीच राहिल्यास या परिसरात पाणी तुंबून नागरिकांच्या घरात पाणी जाण्याची शक्यता असल्यानं ग्रामस्थांनी आवाज उठवलाय.
ग्रुप ग्रामपंचायत साळोखतर्फे वरेडी आगरी आळी इथल्या एक समस्येबद्दल आपणास सांगतो. गेली 3 वर्ष आम्ही ग्रामपंचायतकडे गटाराचा जो पूर्ण गावाचं पाणी आमच्या आळीमध्ये सोडलं आहे त्याविषयी आम्ही वारंवार तक्रार करत आहोत, तरी ग्रामपंचायत कुठलाही त्याच्यावर कारवाई करत नाही. यावर्षी तर पावसाळ्यात सोडत आता ह्या उन्हाळ्यात सर्व पाणी तुंबलं आहे, पूर्ण गावाचं पाणी इथं सोडून दिलेलं आहे गटाराच्या माध्यमातून आणि इथनं पाणी रस्त्याच्या त्या पलीकडच्या साईडला पास होऊन देत नाही. पलीकडे सातबाराची जागा असल्यामुळे त्या लोकांनी अडवणूक केली आहे आणि आता तर परिस्थिती अशी पूर्ण आमच्या आळीमध्ये गटाराचं पाणी पसरलेलं आहे आणि त्याच्यावर मच्छराचं साम्राज्य पसरलं आहे. त्याच्यामुळे डासांचा जास्त प्रादुर्भाव होऊन इथे डेंग्यूसारखे आजार, मलेरियासारखे आजार उद्भवू शकतात.
आणलेलं आहे 3 वर्ष आले अर्ज टाकलेला आहे, याची काही लेखी पत्र दिलेलं नाही. ती काही लोक ग्रामपंचायतीवाले लक्ष काही इकडे करीत नाही.
एकूणच सांडपाणी साठलेल्या जागेत राहिल्यानं हगवण, मलेरिया, कावीळ, पोलिओ, डेंग्यू, टायफॉइड, अमिबियासिस, अतिसार, विषमज्वर यांसारखे अनेक रोग उद्भवण्याची शक्यता असल्यानं यावर प्रशासन जनजागृती करून ते निवारण्यासाठी प्रयत्नात असताना साळोखतर्फे वरेडी या ग्रामपंचायतीकडून भोंगळ कारभार चव्हाट्यावर आल्यानं येथील प्रशासन अधिकारी आणि लोकप्रतिनिधींवर का कारवाई होऊ नये असा प्रश्न पुढे येतोय. त्यामुळे आता तरी या गंभीर समस्येची दखल घेत ग्रामपंचायत प्रशासन यावर काही ठोस उपाययोजना करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.